औदुंबर म्हणजेच kalpavruksha एकवीस गुणांनी परिपूर्ण असलेलं एक पवित्र वृक्ष आहे. या झाडाखाली साक्षात गुरुदेव दत्तांनी ध्यान साधना केलेली अशी मान्यता आहे. या झाडाचे अनेक फायदे देखील आहेत. औदुंबराच्या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने विचलित मन शांत होते आणि आपली एकाग्रता वाढण्यास मदत होते. असं म्हणतात, औदुंबराच्या झाडाखाली एका ब्राह्मणाला जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ आपल्याला मिळते. या झाडाच्या मुळाशी साक्षात दत्त अवतारी श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो, म्हणूनच आपण प्रदक्षिणा घातल्याने दत्त महाराजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. बाहेरील बाधा, हृदयविकार यावर मात करण्यासाठी औदुंबराला प्रदक्षिणा घालणे फलदायी ठरते. या झाडाच्या मुळांमध्ये आणि पानांमध्ये विशिष्ट औषधी गुणधर्म असतात, ज्या आपल्याला आरोग्य सुधारण्यासाठी मदत करत असतात. या झाडाला एक लाख प्रदक्षिणा घातल्याने कुष्ठरोगासारखे भयंकर रोग देखील नष्ट होत असतात. असं सांगितलं जातं की या झाडाची पूजा आणि साधना आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यास मदत करतात.